मंडळी, आज सकाळची सुरुवात झाली आपली गावातून. आपल्याला जायचं आहे चिखलीला सोयाबीन घेऊन. तर हे पहा आमचं गाव. आमच्या गावातले लोक चालले दूध घेऊन घरी. हे आमच्या गावातली यस समोर दिसती. हे महाराजांचा पुतळा. आपल्याला जायचं आहे शेतात सोयाबीन आणायला. हे आमच्या गावातली यस महाराजांचा पुतळा. मंडळी, आपण पोहोचलो नितेश चव्हाण यांच्या शेतामध्ये. आपल्याला भरायचे इथं सोयाबीन गाडीत. हे पहा इकडे त्यांच्या गाई आणि हे इथे सोयाबीनचे कट्टे आतमध्ये. हे पहा मंडळी, इथं झाले सोयाबीनची गाडी रिकामी करणं चालली, डबल कॅन्सल झाली सोयाबीन नेणं. जा रहा हूँ वापिस घर पे. मैं आया था सोयाबीन की गाड़ी लोड करने के लिए, पर वो हो गया कैंसल, उनका कुछ सौदा जमा नहीं. तो मैं जा रहा हूँ अब वापस कपास भरने के लिए. कपास लेके जाऊंगा जाफराबाद. तो मिलते हैं आगे. मंडळी, मी आलो होतो गावात गाडी घेऊन. हे गावात आलतो आमचे चक्कीवाले मामूकडं, विजू भाऊ, विजू चव्हाण. हे बा त्याची चालू आहे चक्की. दळणं कमी आहे, आज एकच दळण होतं. आम्हाला जायचं आहे जाफराबादला. ते म्हणे पहिलं चक्कीकडे ये. मंडळी, आपल्याला जायचं जाफराबादला गाडी येऊन. हे पा गाडीत कापसाचे बोधं टाकून आणले आपण. पण आता मधातच मित्राचा फोन आला, म्हणे डीपीचा फ्यूज टाकून येऊ. तर चला एकदा डीपीचा फ्यूज टाकून येऊ. मंडळी, हे पहा आम्ही टाकला फ्यूज आणि डिपार्ट जळाची पाळी आली तरी कोणी गावाकडं पाहिलं नाही. चला मंडळी, आता मी निघू राहिलो जाफराबादला कापूस घेऊन. तर भेटू जाफराबादमध्ये गेल्यावर. मंडळी, आता मी निघालो टेंभुर्णीतून बाहेर, चाललो जाफराबादला कापूस घेऊन. मंडळी, आता मी पोहोचलो जाफराबादमध्ये. हे पहा जाफराबादचा नजारा. मंडळी, जाफराबाद लय मोठी सिटी आहे, तीन ते चार घंटे लागते पास करायला. तर हे पहा मंडळी, जाफराबाद मधला महाराजांचा पुतळा किती फार चांगला आहे. आता मी आहे शिवाजी महाराज चौकात. मला जायचं आहे चिखली रोड कापूस खाली करायला. मंडळी, इथं चालली आपली गाडी खाली करणार कापूस. हे बघ कापसाचं गोडाऊन दाखवतो तुम्हाला. हे पहा आमच्या गावचे व्यापारी. पहा मित्रांनो, आता आपल्याला भरायचा इथं कांदा, जाफराबादी कांदा म्हणते याला. हे पहा, हे टाकू राहिले मामू लोग गाड़ी में डाल रहे कांदा. ये देख सकते हैं अभी चौथा कट्टा जा रहा. कापूस खाली गेला आणि इथून भरायचा आहे आपल्याला कांदा. एका माणसाचा फोन आला, म्हणे कांदा घेऊन येता का आपला? म्हणलं येऊ, म्हणलं काही अडचण नाही. हे बघ हे जाफराबादी कांदा. मंडळी, इथं भरला मी कांदा. आता मी चाललो कांदा घेऊन काळेगावला. मंडळी, आता मी चाललो वापिस घरी. जाफराबादमध्ये येऊन कापूस खाली केला, इथून कांदा भरला, आता चाललो घरी.